नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, सिंधुदुर्गच्या मालवण येथे नौदलाने छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य असा पुतळा उभारला होता आणि त्याला केवळ आठ नऊ महिने काहीतरी झाले होते आणि त्या पुतळ्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं होतं. आणि एक दोन चार दिवसापूर्वी काहीतरी किनारपट्टीला किंवा वादळाचा फटका त्या पुतळ्याला बसल्यामुळं पुतळा कोसळला, नुकसान झालं. आता छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या देशाचं आराध्य दैवत आणि त्यांच्या बाबतीत किंवा त्यांच्या पुतळ्याचं असं कोसळणं, पडणं हे थोडंसं जिव्हारी लागतं आणि प्रत्येक माणसाला त्याची झळ पोचते, प्रत्येक माणसाच्या आत्म्याला त्याची वेदना, अतिशय वेदना होतात आणि असं वाटतं की महाराजांची किती माफी मागावी, कारण आजही देशाला स्वातंत्र्य मिळून किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या हिंदवी स्वराज्याची स्थापना करून इतके वर्ष झाले तरी पण जी काही देशामध्ये भ्रष्टाचारची कीड आहे ती संपलेली नाही. खरं तर हा विषय अतिशय महत्त्वाचा. महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये जा जो काही अधिकाऱ्यांनी कोणी हलगर्जीपणा केला किंवा त्यामध्ये काही भ्रष्टाचार जर केला असेल तो अतिशय वेदनादायी आहे, निंदनीय आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि इथं कोणी जर दोषी आढळत असतील तर त्यांच्यावर सक्त अशी कारवाई पण झाली पाहिजे. हा झाला एक आपला महत्त्वाचा मुद्दा. पण आपले राजकीय पक्ष यामध्ये महापुरुषांना पण सोडत नाही. महापुरुषांच्या या सगळ्या प्रकारामध्ये सुद्धा राजकारणाचे स्कोअर करतात. यांना राजकारण करायचं असतं, कोणाला तरी बदनाम करायचं असतं. आता शासकीय पातळीवर पुतळा उभा राहिला, त्याच्या काय कंस्ट्रक्शन असेल काय नाही ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी होईल. पण कोणाच्या काळात बनला, कोण उद्घाटनाला आलं, त्याचं काय झालं, मग कशा पद्धतीने केंद्र सरकारवर हमला करायचा किंवा राज्य सरकारवर हमला करायचा, मग त्याच्यातून आम्ही किती शहाणे असं दाखवायचं, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणी कोणी कसा कसा अपमान केलेला आहे किंवा महाराजांच्या बाबतीत यांच्या मनामध्ये काय आदरभाव आहे, या सगळ्या गोष्टीची जंत्री वाचली तर पन्नासही तास आपण बोलत राहिलो तर वेळ आपल्याला पुरणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी यांना फक्त यामध्ये राजकारण करायचं असतं, सरकारला बदनाम करायचे आणि सरकारला बदनाम करून यांना ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक पार झाली त्याच पद्धतीने विधानसभेची पण निवडणूक यामध्ये पार करायची आहे. पण यांचे मनसुबे काय, यांचं म्हणणं काय, या सगळ्या गोष्टी यांच्याकडून शिवाजी महाराजांचा किती आदर ठेवला गेला. खरं तर संजय राऊतांनी कधीतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसांचा पुरावे विचारले होते,
तेही म्हणाले की शिवसेनेनं शिवसेना हे नाव ठेवताना वंशजांना विचारलं नव्हतं, असं देखील ते बोलले.
नाही, त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे. वंशजांना विचारण्याची पद्धत नाही आहे आपल्याकडे.
आणि हां.
तेव्हा हे सगळे लोक अक्षरशः फक्त टपलेले असतात. सरकारचं कुठंतरी चुकतं का नाही चुकत ह्या विषय वेगळा आहे, पण फक्त बोट ठेवायला जागा पाहिजे आणि यांना कुठंतरी गिधाडासारखं जे काही त्यांना काम करायचं असतं, लोकांमध्ये त्यांना जी काही भ्रम अवस्था पोचवायची असते त्यासाठी हे सगळे टपलेले असतात. खरं तर अशा गोष्टींची सर्व दूर निंदा झाली पाहिजे. आता शरद पवारांनी एकदा तर असं म्हटलं होतं की छत्रपतींना जाणता राजा म्हणू नये, म्हणजे अशा प्रकारचं विधानसुद्धा हे लोक करतात आणि छत्रपतींच्या अक्षरशः रायगडावर शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते, आता लोक त्यांना जाणते राजे पण म्हणतात, हे करामती काका अक्षरशः चाळीस वर्षांनी गेले, तो पण प्रकार आपण पाहिलाय. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत शरद पवार काय बोलतात हे पण तुम्ही पाहून घ्या.
तर छत्रपती यांची उपाधी शिवछत्रपती हीच होती, छत्रपतीच होती, जाणता राजा नव्हती, जाणता राजा नव्हती.
तेव्हा यांना यांच्या पद्धतीने भाषणांमध्ये अनेक वेळा छत्रपतींचा अपमान केलेला आहे. पण हे आज तर छत्रपतींचे हितैषी झाले. छत्रपतींची अनेक वेळा यांनी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची जात काढून झाली किंवा छत्रपतींचा अपमान करून झालाय, जातीमध्ये महापुरुषांना वाटून झाले, संतांना वाटून झाले. हे लोक अक्षरशः कोणाचेच नाही. यांना छत्रपतींच्या या सगळ्या गोष्टींशी काही देणं घेणं नाही. खरं तर या शरद पवारांच्याच पार्टीचे हे ठाणा कळव्याचे जे काही आमदार जितेंद्र आव्हाड हे तर अगदी स पुढे असतात आणि हे छत्रपतींचा अपमान यांना नेहमी करायचा असतो, कारण यांना जी काही वोट बँक आहे त्या मुंब्रा कळवामध्ये ही मुस्लिम वोट बँक आणि त्यांना खुश करण्यासाठी नेहमी ते अफजल खान, औरंगजेब आणि मुघल ह्या सगळ्या शासकांचा नाव घेत असतात. आणि त्यांच्या दृष्टीने औरंगजेब एक सूफी संत होता किंवा अफजल खानसुद्धा तो त्याच्या धर्माचा प्रचार करायला आला होता, हे खूप चांगले होते असंही ह्या लोकांना म्हणायचे. यांनी मंदिरं बांधले, यांनी दुनिया केली. आता जितेंद्र आव्हाड तर म्हणतात की अफजल खान आणि औरंगजेब नसते तर शिवाजी महाराज इतके प्रसिद्धीस आले असते का? शिवाजी महाराज होते ते फक्त यांच्यामुळे. बघा जितेंद्र आव्हाड काय म्हणतात ते.
तावडे विधानसभेत म्हणाले, जाहीर करून टाकलं की आम्ही मोगलांचा इतिहास पुस्तकातनं काढणार. म्हटलं मग शिवाजी महाराज काय गोट्या खेळले दाखवणार? अरे समोर औरंगजेब ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
त्यामुळे हे आकलेचे तारे असे लोक तोडत असतात. यांना आज शिवाजी महाराजांच्या समजा तो काही पुतळा पडलाय त्याचं दोन महिन्यामध्येच नवीन सगळी परत उभारणी होईल, पण यांना यांचं राजकारण करायचे, पण त्याआधी यांनी यांचं तोंड चेहरा पाहून घेतला पाहिजे की आपण पण छत्रपती शिवाजी महाराजांचा किती वेळा घाणेरड्या शब्दात अपमान केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्थान प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक भारतीयाच्या हृदयात आहे. त्याच्यामुळं त्याच्या या सगळ्या पुतळ्याच्या याच्यामध्ये कोणी राजकारण करण्याची गरज नव्हती. काही तीनपाट प्रवक्ते असतील किंवा या उबाठा सेनेच्या या राज्यसभेच्या खासदार यांनी सुद्धा छत्रपतींवर बोलावं. काही पण यांना या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास भूगोल मन माहिती आहे का? पण आपल्याला खूप अक्कल आली, आपल्याला खूप समजते असं दाखवण्यामध्ये हे लोक अक्षरशः क- कधीतरी अकलेचे तारे तोडत असतात. पण यांनी पण कधीतरी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख या प्रियंका चतुर्वेदींनी केलेला आहे, तो पण एकदा पाहून घ्या.
इन्होंने कितना संभाजी के लिए काम किया, इन्होंने कितना संभाजी के लिए काम किया. संभाजी नगर है और संभाजी जो हमारे मराठा हीरो रहे.
तेव्हा या लोकांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज फक्त सत्ता उलटवण्यासाठी पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्थान आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं हे सत्ताधाऱ्यांसाठी सुद्धा धोक्याची घंटा आहे. त्यामुळे याच्यावर जितकं मोठं राजकारण करता येईल, जितक्या पोळ्या राजकीय भासता येतील, तितका हा सगळा विरोधकांकडून प्रकार राहील. पण अशी ही गोष्ट आहे ती सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा व्हायला नको होती, किंवा त्याची जो काही तिथं समजा समुद्राच्या किनारी त्याची हवा, त्याचं शब्द सगळं हवामान, तिथं लागणारं सगळं धातू याची चौकशी करून या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या. पण आजकाल कोणी कोणावर काय बोल बोलते, बोलण्याचे काही लिमिट्स काही राहिले नाही. कोण कोणाला म्हणते याचं तोंड फोडायला पाहिजे आणि त्याला चपलेने झोडायला पाहिजे आणि याच्या तोंडावर मारायला पाहिजे, अशा पद्धतीची भाषा अक्षरशः महाराष्ट्रात आपण पाहतोय. आणि काही बोलायचं, आता जरांगे पाटील रोज बसतात पुतळ्याच्या खाली, तिथं थुंकतात, तिथंच लोकांना शिव्या देतात, फक्त वरती छत्रपतींचा पुतळा असतो आणि लोक लोकांना तिथं आई बहिणीवर शिव्या देतात. हे सगळे आदर्श लोकांनी यांचे पाहून झाले आणि यांनी सुद्धा लोकांना ज्ञान पाजळावं, छत्रपतींच्या बाबतीत ज्ञान लोकांना द्यावं. इतका अज्ञान समाज किंवा देशातील जनता राहिलेली नाहीये. यांनी यांचं ज्ञान स्वतःकडे ठेवावं आणि दुसऱ्याला ज्ञान देण्यामध्ये थोडंसं मागे राहावं, इतकी लोकांची अपेक्षा आहे. कारण यांच्याकडून ज्ञान घेऊन काही यांच्यासारखे लोकांनी एकमेकांच्या आया बहिणींना शिव्या देण्या इतपत वाईट वेळ आलेली नाहीये. सरकारने पण यावर कठोर असे उपाययोजना केल्या पाहिजे. पुतळा पडायलाच नको होता, कारण शंभर शंभर वर्षाचे पुतळे आज उभे आहेत आणि हा पुतळा पडतोय आणि याचं का पडलं, त्याचं काय, कशा पद्धतीनं काय झालं, याचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं होतं, त्याचे बांधकामाचं काय झालं, या सगळ्या गोष्टी. मग नौदलामधून काही निधी किती होता, महाराष्ट्र सरकारचा किती होता, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आता देवेंद्र फडणवीसांनी पण या सगळ्या गोष्टी सांगितल्या की अक्षरशः शरद पवारांनी तर असं म्हटलं होतं की छत्रपतींच्या पुतळ्यात तरी भ्रष्टाचार करायचा नव्हता. खरं तर ही गोष्ट लाजिरवाणी आहे. शरद पवारांनी असं म्हटलं म्हणजे बाकीच्या ठिकाणी भ्रष्टाचार चालतो म्हणजे तिथं तुम्ही मान्यता देणार आहे का? छत्रपतींच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार नको होता म्हणजे बाकीच्या ठिकाणी हवा होता का? शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याने असं काहीतरी भ्रष्टाचाराला मान्यता देणं म्हणजे इथं नको होता आणि तिथं हवा होता हे हे म्हणायची. शरद पवार काय बोलतात काय नाही बोलत हे सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी सांगितले. त्या
शरद पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना हे देखील माहिती आहे की हा पुतळा नेव्हीने तयार केलेला आहे, हा काही राज्य सरकारने तयार केलेला नाही. आणि एखाद्या ठिकाणी भ्रष्टाचाराचं तारतम्य दुसरीकडे नाही असं कसं म्हणता येईल? भ्रष्टाचार कुठेच नको, भ्रष्टाचाराला आपला विरोधच असला पाहिजे, पवार साहेबांचाही विरोध असला पाहिजे. ते अशा प्रकारे वक्तव्य देत असतील तर मला आश्चर्य वाटतं की ते भ्रष्टाचाराला समर्थन देतात का मग इतर ठिकाणी? मला असं वाटतं हे राजकीय जे वक्तव्य आहे ते राजकीय वक्तव्य केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी दिले जात आहेत. पवार साहेबांसारख्या मोठ्या नेत्याला अशा
हे लोक यांना छत्रपती फक्त राजकीय भूमिकेतून पाहिजे, कारण निवडणूक अगदी तोंडावर आहे, विधानसभेची महाराष्ट्राची निवडणूक अगदी तोंडावर आहे आणि छत्रपती आणि छत्रपतींचं स्थान हे महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या हृदयात असल्यामुळं याच्यावर किती मोठ्या प्रमाणात राजकारण करता येईल आणि महाराष्ट्राच्या सत्तेला कसं हलवता येईल याचा प्रयत्न विरोधक करतात आहे. पण महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा कित्येक वेळा अपमान केलेला आहे. त्यामुळं कोणी राजकारणी याच्यामध्ये असा काही अछूत नाहीये. हे वेळेला आपले सरड्यासारखे रंग बदलत असतात आणि याच्यावर राजकारण होणं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर राजकारण होणं हे पाप आहे, हे अक्षम्य अपराध आहे. अशा पद्धतीचे लोक शिवाय ह्या मीडियामध्ये रोज त्या पुतळ्याचं खंडन झालेलं किंवा ती मूर्ती खंडन झालेले दाखवले जातात. सोशल मीडियामध्ये काही नालायक लोक रोज वेगवेगळ्या प्रकारचं मूर्तीचं खंडन झालेलं दाखवले जातात. जे ह्या लोकांना फक्त आग भडकवायची आहे, राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती खराब करायची, यातून सरकारला बदनाम करायचे, हे यातून स्पष्ट होतं. आणि ही गोष्ट होणं छत्रपती शिवाजी महाराजांच्या देशामध्ये वाईट आहे हे आपल्याला दाखवायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.